Pulgaon हजरत बाबा मेहबूब सुभानी मेहंदी शावली दर्गा हा पुलगाव गुंजखेडा आणि परिसरातील एकात्मतेचं प्रतीक आहे. या प्रसंगी हजरत बाबा मेहबूब सुभानी दर्गा गुंजखेडा आम दावत व संदल उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लाखो लोकांनी सहभागी होऊन दर्शनाचा लाभ घेतला. सहकार नेते समीर देशमुख यांनी बाबाजानच्या दर्ग्याचे दर्शन केले. यावेळी उपस्थित बाबाराव चरडे, ज्येष्ठ पत्रकार अनुप कुमार भार्गव, अंकुश कोचे, तायर अली, सागर टाके, अक्षय मोहकार, राहुल वाघमारे, प्रतीक रावेकर, आर्यन खान, इक्बाल भाई, अमीर खान, अत्तूभाई, आशिष काले असे अनेक सहकारी बंधुगण उपस्थित होते. भाविकांची दर्ग्याच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. श्रद्धा भावनेने प्रार्थना करून सर्व भाविक भक्तांनी लंगर म्हणजेच महाप्रसादाचा लाभ घेतला. पुलगाव येथून वाजागाजात घोडा, बग्गी, डीजे, संदल काढून सर्व भक्तांना बाबाजानचे दर्शन केले. संदल गुंजखेडा दर्ग्याकडे नेण्यात आली. अनेक भक्तांच्या सहकार्यातून बाबाजानचा संदल दरवर्षी ग्यारवी शरीफच्या प्रसंगी करण्यात येतो. पुलगाव व परिसरातील लोकांचा हा दर्गा श्रद्धेचे मोठे स्थान म्हणून ओळखले जाते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.